दरम्यान प्रदेशाध्यक्षपदातनं मला मुक्त करा अशी मागणी नाना पटोलेंनी केली आहे. मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहित पटोलेंनी पदमुक्त करण्याची मागणी केली. विधानसभेतील पराभवानंतर पटोले प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट दिल्लीहून जोडले गेलेत. रामराजे, नाना पटोलेंची मागणी पूर्ण होईल का, काय वाटतंय?
बिलकुल, यापूर्वी पण चर्चा चालली होती की संघटनेमध्ये काही बदल होतील का, कारण विधानसभेमध्ये मोठा पराभव झालेला आहे आणि त्याचबरोबर कानपिचक्या पण दिलेल्या आहेत राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेसच्या यांनी की अंतर्गत वाद जे झाले तर त्याचा परिणाम हा त्याचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळेच संकेत होते की nana patole यांचा राजीनामा मागितला जाईल. परंतु nana patole यांनी स्वतःच त्या अगोदरच विनंती केलेली आहे की आपल्याला पदमुक्त करा. त्यामुळे आता मुद्दा हाच आहे की nana patole यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता चेहरा आणला जाईल का आणि मग nana patole यांना कुठे कोणती जबाबदारी दिली जाईल हा मुद्दा आहे. विशेष करून nana patole हे राहुल गांधी यांच्या जवळचे आहेत असं समजलं जातं, परंतु या पराभवामुळे त्यांना पदमुक्त केलं जाईल का, कारण आता एक दीड महिन्यावरच दीड दोन महिन्यावरच साधारणतः स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत. अशा वेळी नवीन प्रदेशाध्यक्ष दिला तर पुन्हा ती घडई बसवावी लागणार आहे. त्यामुळे संघटनला आणि पक्षाला विचार करावा लागणार आहे की nana patole यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता प्रदेशाध्यक्ष आहे का, का त्यांनाच या पुढच्या निवडणुकीपर्यंत कंटिन्यू करायचं आहे.
निश्चितच रामराजे, ह्यावर आपण अधिकचे अपडेट्स तुमच्याकडनं घेणारच आहोत, यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.